बसंतराव चित्र तुम्ही धरवते बाळासाहेबांच्या घरी गेला गुरु पौर्णिमा महाराष्ट्राचेव्हा दर्शन घेतलं काय झालं काय मी दरवर्षी चव्हाण सेंटरच्या अनेक कार्यक्रमांसाठी कराडला येतच असते खरं तर नियतीच्या मनात काहीतरी दिसतंय कारण मी खरं तर कराडला काल येणार होतो आणि काल कार्यक्रम ठेवला होता महिला मेळावाचा पण आमच्या पालकमंत्र्यांनी काल डीपीडीसीची मीटिंग लावली त्याच्यामुळे मी यांना विनंती केली की रविवारी आलो तर चालेल कारण का मेळावाही होईल आणि इकडे दर्शनही होईल तर बाळासाहेबांनी आणि शिंदे साहेबांनी होकार दिला त्याबद्दल त्यांचेही दोघांचे मी आभार मानते की आज गुरुपौर्णिमा आणि संघटनेच्या कामासाठी सगळंच एकत्र जुळून आलेलं आहे त्याच्यामुळे इथे येऊन नतमस्तक होऊन चव्हाण साहेबांचे आशीर्वाद त्यांनी महाराष्ट्राला दिलेली दिशा त्यांचे विचार पुढे नेण्याचा एक प्रांजळ प्रयत्न एक संघटना म्हणून पण आणि एक महाराष्ट्रातले आम्ही सगळेच नागरिक एकत्रपणे करत असतो आणि त्याच्यात सातत्य ठेवून आम्ही गेले अनेक वर्ष चव्हाण साहेबांची ही विचारधारा पुढे न्यायचा प्रयत्न कर राज्यातले अनेक नेते हे ने गुरुदक्षिणा मागण्यासाठी एकतर कोण गुरुदक्षिणासाठी येते हे मला नाही माहिती पण गुरुकडे आशीर्वाद माझ्यासाठी आपल्यापेक्षा आयुष्यात जे मोठे असतात वयाने पदानी त्यांचा आशीर्वाद मिळणं हेच माझ्यासाठी एक मोठं भाग्य आहे त्यामुळे आज इथे येण्याचा जो योग आला आणि त्याच्यामुळे मी इथे येऊन नतमस्तक आणि मी वर्षातून तीन चार वाड्याही येते कराडला आणि इथे नेहमीच भेटते लोकांना काय मी मागत काही नाही हो आपण काय मोठ्या लोकांना मागणार जे देणार ते आपल्या पदरात द्यायचं आणि पुरे जायचं